हॅलो, मी शिवहरी त्र्यंबक साळवे, राहणार पद्मावती. आमच्या समाजासाठी 2023ला म्हणजे सामाजिक सभागृहाची मंजुरी झाली होती समाज कल्याण विभागातर्फे. आणि त्यानंतर त्याचं वर्क ऑर्डरसुद्धा निघालेलं होतं. पण गावातील काही मंडळीने प्रत्यक्ष जेव्हा कामास सुरुवात झाली तेव्हा त्या बांधकामास म्हणजे बांधकाम होण्या देण्यास अडथळा निर्माण केला. तर आमच्या समाजाचं एवढंच म्हणणं आहे की आमच्या ज्या समाज मंदिराचं ज्या ठिकाणाचं वर्क ऑर्डर निघालेली होती, जिओ टॅगचा फोटो ज्या जागेचा काढलेला होता त्याच ठिकाणी आमच्या समाज मंदिर बांधण्यात यावा, एवढी आमची मागणी आहे आमच्या समाजाची. त्याची नोंद जी वर्क ऑर्डर निघाली होती त्या वर्क ऑर्डरमध्ये ग्रामपंचायतीनं आमच्या समाजासाठी एक शासकीय 20 बाय 30ची जागा उपलब्धही करून दिलेली होती, 20 बाय 30ची, जी की आमची मरियाईच्या मंदिराच्या या मंदिराच्या समोर ती जागा उपलब्ध करून दिलेली होती.